नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये दिवा लावण्याचे महत्त्व, देवाऱ्यात कोणत्या जागी कोणता दिवा ठेवायचा असतो, देवाऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावावे की तेलाचा दिवा, दिव्यामध्ये किती वाती लावावे, दिवा लावताना कोणत्या चुका करायच्या नसतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हिंदू धर्मात सकाळी व संध्याकाळी पूजेच्या दरम्यान दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. परंतु ज्योतिषशास्त्रात देवाऱ्यात दिवा लावण्यासाठी विशेष नियम सांगितले गेले आहेत, जे प्रत्येक व्यक्तीने पाळलेच पाहिजे. असे न केल्याने पूजेचे पूर्ण फायदे आपणास मिळत नाहीत आणि घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. पण जर तुम्ही नियम लक्षात ठेवले आणि ते काटेकोरपणे पाळले तर आपणास देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होऊ लागते आणि आपणास सौभाग्यसुद्धा प्राप्त होते. अशा परिस्थितीत पूजेदरम्यान दिवा लावण्याचे महत्त्व आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, दिव्यातील वात जर तुम्ही रोज बदलत नसाल तर आपल्यासाठी हे खूप नुकसानदायक ठरू शकते, आपल्या अडचणीत वाढ करू शकते. म्हणून दिव्यातील वात रोजच बदलली पाहिजे, नाहीतर आपणास नुकसान सहन करावे लागू शकते. दिव्यातील वात रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य उजळतं. जर आपलं भाग्य या दिव्यातील वातीमुळे उजळत असेल तर आपण दिव्यातील वात रोजच बदलली पाहिजे. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाऱ्यामध्ये आपण दिवा लावतो. आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा देवाऱ्यामध्ये लावत असतो, पण कोणता दिवा कोणत्या दिशेला ठेवणे शुभ मानले जाते याची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. कारण चुकीच्या जागी दिवा ठेवल्यामुळे आपणास अशुभ परिणाम मिळू शकतात. म्हणून दिवा नेहमी योग्य दिशेलाच असला पाहिजे. तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला व आपल्या उजव्या भागाला ठेवावा. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व आपल्या डाव्या भागाला ठेवावा, म्हणजे त्याचे शुभ परिणाम आपणास प्राप्त होतील. आपण जेव्हा देवासमोर दिवा लावतो त्या दिव्याच्या खाली आसन असणं खूप गरजेचं आहे, कारण जमिनीवर ठेवलेला दिवा आपणास कधीही शुभ फळाची प्राप्ती करून देत नाही. म्हणून दिवा एकतर आसनावर ठेवा किंवा प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्याच तांदळावर दिवा स्थापन करा. डायरेक्ट दिवा देवाऱ्यामध्ये चुकूनही ठेवायचा नसतो, यामुळे आपणास अशुभ परिणाम मिळू लागतात. देवासमोर लावल्या जाणाऱ्या तेलाच्या दिव्यामध्ये एक लवंग टाका, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरावर कधीही वाईट नजर पडत नाही. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा टिकत नाही आणि आपलं घर सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. म्हणूनच देवाऱ्यामध्ये जो आपण तेलाचा दिवा लावतो त्यामध्ये एक लवंग अवश्य टाका. देवाऱ्यामध्ये अशा प्रकारच्या दिव्याचा उपयोग केला पाहिजे. त्याचबरोबर तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, यामुळे गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह हे ज्ञान, सुख समृद्धी, धन ऐश्वर, सुखी वैवाहिक जीवनाचा दाता आहे. घरात सुख शांती समृद्धी हवी असेल तर तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद अवश्य टाकली पाहिजे. देवाऱ्यामध्ये दिव्याचं मुख पूर्व दिशेला केलं पाहिजे, कारण ही दिशा खूप सकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि या दिशेला केलेल्या दिव्याचं मुख आपणास सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देतं. दिव्याचं मुख उत्तर दिशेला केल्यामुळे धनाची देवी लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. दिव्याचं मुख पश्चिम दिशेला केल्यामुळे हा दिवा आपल्या दुःखाचं कारण बनू शकतं, म्हणून पश्चिम दिशेला दिव्याचं मुख चुकूनही करू नका. दिव्याचं मुख दक्षिणेला केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा घराकडे आकर्षित होते, कारण ही दिशा यमाची मानली जाते आणि ते मृत्यूचे देवता आहेत. म्हणून या दिशेला दिव्याचं मुख करून मृत्यूला आमंत्रण देऊ नका. मग आपण फक्त पूर्व आणि उत्तर दिशेलाच दिव्याचं मुख करू शकता. तर मंडळी, दिव्याच्या खाली कोणती वस्तू ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर टिकून राहते? दिव्याच्या खाली एकतर तांदूळ टाका, नाहीतर पंचधान्य टाकावे, यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहते. तर मंडळी, दिवा लावण्याचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे दिवा लावल्यानंतर हात धुतलाच पाहिजे. दिवा लावून हात न धुतल्यास जर तुम्ही पूजा केली तर पूजेचं कसलंही फळ आपणास प्राप्त होत नाही, त्या पूजेपासून आपल्याला लाभ मिळत नाही. म्हणून देवासमोर दिवा लावल्यानंतर हात अवश्य धुतला पाहिजे. दिवा हे ज्ञान आणि तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा हे देवांचे सुद्धा प्रतीक मानले जाते. दिवा हे देवांचे तेज असल्यामुळे दिवा लावताना चुका चुकूनही करू नका. देवाऱ्यात कोणता दिवा वापरावा व कोणता दिवा वापरू नका. नंदादीपमध्ये लावलेली वात पूर्ण जळत नाही, ती अर्धवट जळते आणि देवासमोर लावलेल्या दिव्यातील वात पूर्ण जळत असेल तर आपला भाग्योदय तर आपला भाग्योदय होणार आहे याचा संकेत असतो. जर आपण नंदादीप लावत असाल तर पूर्ण वात जळणार नाही. दिव्यातील वात पूर्ण जळणे म्हणजे अतिशय शुभ संकेत मानला जातो. म्हणून दिवा अशा प्रकारचा वापरला पाहिजे, त्यातील वात पूर्ण जळत असते. घरी किंवा मंदिरात देवांची पूजा करताना चुकूनही दिवा लावण्यासाठी दुसऱ्या दिव्याचा उपयोग करू नका. म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नका, त्यामुळे खूप मोठा दोष लागतो. याची विशेष काळजी सर्वांनीच घेतली पाहिजे. बरेच लोक तुळशीजवळ किंवा देवासमोर दिवा लावताना एका दिव्याने दुसरा दिवा लावत असतात, पण हे अत्यंत चुकीचे आहे. असे केल्याने आपलं भाग्य आपणास साथ देत नाही. ज्योतिषशास्त्रात असे करणे चांगले मानले जात नाही. जर तुम्ही ही चूक वारंवार करत असाल तर तुम्हाला पूजेचा लाभ मिळणार नाही. शनिवार हा शनिदेवाला समर्पित दिवस मानला जातो. या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करणे आणि त्यांना मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करणे शुभ आणि विशेष फलदायी मानले जाते. पण शनिदेवासमोर दिवा लावताना योग्य तेल आणि वात वापरणे खूप महत्त्वाचे आहे. शनिदेवाच्या समोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. जर तुम्ही संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर दिवा लावत असाल तर त्यावेळी काही विशेष नियमांची काळजी घेतली पाहिजे. मुख्य प्रवेशद्वारावर जो दिवा लावला जातो त्याची वात समोरच्या दिशेने असली पाहिजे. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू शकता. अशा प्रकारे दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच दिवे लावताना हे लक्षात ठेवले पाहिजे की ते समसंख्येने दिवे कधीही लावायचे नसतात, हे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर दिव्यातील वात नेहमी विषम संख्येत लावली जाते, म्हणजे 5, 7 किंवा 11 अशा प्रकारे दिव्यातील वात लावली पाहिजे. घरातील मंदिरात विष्णू भगवान किंवा लक्ष्मीच्या समोर कोणत्या प्रकारचा दिवा लावायचा असतो? मान्यतेनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या समोर शुद्ध देशी तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आपणास आशीर्वाद देतात आणि जीवनात आपणास कधीही धनाची कमतरता भासत नाही. पण चुकूनही देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यासमोर तेलाचा दिवा लावू नका. असे केल्याने आपली पूजा अपूर्ण राहू शकते. पूजेसाठी दिवा लावताना वातीचे तसेच तेलाचीही काळजी घेतली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्यातील वात वापरण्याचे काही विशेष नियम आहेत जे लक्षात ठेवलेच पाहिजे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांच्यासमोर नेहमी लाल रंगाची वात वापरली पाहिजे. आपण लाल कलावा वापरू शकता. पूर्वजांच्या समोर आपण जो दिवा लावतो तो लांब वातीचा लावला पाहिजे. हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. पण पूजेदरम्यान गुरुवारच्या दिवशी आपणास पिवळ्या रंगाच्या वातीचा उपयोग करायचा आहे. असे केल्याने गुरुग्रह आपणास प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील पैशाच्या अडचणी संपूर्ण दूर होतात. तर मंडळी, पिवळ्या रंगाचा कलावा आपण वाती म्हणून वापरू शकता. जर तुम्ही सत्यनारायणाचे व्रत करत असाल तर त्या दिवशी तुम्हाला आवर्जून दिव्यामध्ये पिवळ्या रंगाची वात लावायची आहे. गुरुवारी पिवळा रंग वापरण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत भगवान विष्णूच्या पूजेदरम्यान पिवळ्या वातीचा उपयोग केल्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराजांच्या समोर काळ्या व निळ्या रंगाचा दिवा वापरला जातो. तसेच दिव्यात मोहरीचे किंवा तिळाचे तेल वापरावे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील दुर्दैव दूर करतात. पण लक्षात ठेवा, शनी महाराजांसमोर कधीही तुपाचा दिवा लावायचा नसतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.